नमस्कार मंडळी, welcome to new blog. काल मी ब्लॉग टाकला एल्फिन्स्टन ब्रिज संदर्भात की अचानक गर्दी वाढली, कारण हे काम चालू आहे ब्रिजचं. तर आज आपण दुसऱ्या मार्गाने जातो आहे, तर तिकडे काय सिच्युएशन आहे ते बघूया की सेम तोच प्रॉब्लेम आहे. सो ही लेफ्ट साईड आहे, इकडनं काल गेलेलो, आता आपण त्या राईट साईडने जाऊया जो सेंट्रल लाईनने जातो ब्रिज. इथे काम चालू आहे. सो तुम्ही कसा प्रवास करावा इकडनं जर टाटाकडनं येत असाल केम साईडनं, तर हा व्हिडिओ आहे. गर्दी तर चालताना भरपूर आहे. I think कालच्या दिवशी असेल. त्यात हे मध्ये मध्ये शेअर टॅक्सीवाले काम चालू असताना ह्यांचं गाड्या चालू आहेत, म्हणजे पब्लिकला त्रास आहेच चालताना. अशा मोठमोठ्या मशिनरी चालू आहे काम. ॲटलिस्ट ह्या शेअर टॅक्सीवाल्यांना तरी बंद करायला पाहिजे, कारण कामही चालू आहे, लोकांना चालायलाही मिळत नाही.
आपण कधी जायचं ठरवलेलं?
सो हा रस्ता आहे चालण्यासाठी. ही ती वाट आहे इकडनं लेफ्ट साईडनं. इकडनं काल आपण गेलो, ती ब्रिजवर गर्दी होती. तर हा आहे सेंट्रल लाईनची वाट, जी वेस्टर्नला पण जोडते. सो हा तो ब्रिज ज्यासाठी पंधरा तासाचा मेगा ब्लॉक पाहिजे, जो आता बंद आहे. तर आता आपण जातोय तेच परेलच्या ब्रिजने. हे तिकीट काउंटर आहे परेल, हे परेलचं तिकीट काउंटर आहे. आणि आपण आज या ब्रिजचा वापर करतोय परत एकदा, कारण तिकडनं शॉर्टकट होता, हा लॉंग कट आहे. असा
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल नऊ वाजून दहा मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी क्रमांक तीन वर आई लोकल नऊ वाजता दस मिनट की मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
हे इकडे सेंट्रल लाईनचं आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे. ते क्रॉस करून आपल्याला बस पकडायचं.
हे आहे वेस्टर्न लाईन, समोर पाहू शकता. आता आपण लिफ्टचा वापर करतोय. तर आता आपण बाहेर आलोय लिफ्टने, पण आज पहिल्यांदा लिफ्टचा प्रवास केला, खाली होते म्हणून. तर या बाजूला खाली आहे, इकडे ब्रिज असल्यामुळे चढायला उतरायला गर्दी कमी आहे, पण दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा लागतात. तर दाखवतो आपण की ब्रिज कुठल्या टप्प्यात पोहोचलाय. शेवटचे अवशेष बाकी आहेत, आठवणी आहेत या. कित्येक वर्ष या वाटेने चालत जायचो. सो हे आता अवशेष बाकी राहिलेत लास्ट, बाकी सर्व तोडून झालेलं आहे. हे बघा, आपल्याला इथून चालत जाऊन इकडून लेफ्ट मारून परत बसला जायचं आहे. इकडे कसं सर्व कॉर्पोरेट ऑफिस असल्यामुळे नोकर वर्ग जास्त आहे, मॉर्निंगला त्यांचीच गर्दी जास्त असते, बाकीचे लोक खूप कमी असतात.
हा बोला. अगं हे औषध.
सो आता इथून लेफ्ट मारून परत या साईडला एक शेअरचं लाईन आहे आणि बस. तर ही जी लाईन दिसते ती शेअर टॅक्सीची, शेअर टॅक्सीवाल्यांची लाईन आहे. आणि ही जी समोर दिसते ती बस आहे. आज तिकडे गर्दी दिसत नाही आहे, कारण परत तो जुना ब्रिज चालू केला. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.